नमस्कार मित्रांनो, मी
बरं.
थांब जरा छोटी.
मयूर तुमचा मित्र नवीन ब्लॉग घेऊन येत आहे.
एवढं मोठं मस्त.
आज आमच्या घरी स्पेशल आहे, काहीतरी नवीन होत आहे, तुम्हाला दाखवतो, थांबा. हे बघा, आमच्या आई आज काहीतरी स्पेशल करत आहेत. या ब्लॉगमध्ये तुम्हाला दाखवतो मी. आमच्या आईला विचारतो मी, आई काय करत आहे? आई आज काय स्पेशल आहे?
कोंबडे वडे.
बघा, आमच्या आई सांगतात कोंबडी वडे स्पेशल आहे आज. तरी तयारी पण झाली आहे, तर पीठही मळून ठेवले. हे बघा,
फुगले पाहिजे ते लोक कसं पुऱ्यासारखे झाले, माझा विचार पुऱ्यासारखे झाले.
ही बनवायची पद्धत आहे. का खूप काय सामग्री यूज केली होती तिने
सेट मोठा झाला त्याला.
कोंबडी वडवण्यासाठी.
मला तर इथं चांगलं झालेलं.
बघा आता हे असं तयारी आहे.
हे काय असले वडे असतात का कुठं? इथंच आहे कच्चं.
हे बघा,
लाटून बनव.
झालं आहे तयार कोंबडी वडे.
हम्म. लाट नाही का लाटायला?
तळत आहे आई, आमची आई.
कच्चे आहेत. हम्म, कच्चेच आहेत. पीठ आहे नुसतं.
अशा प्रकारे करते.
पातळ पाहिजे, पातळ पाहिजे त्याला, पातळ करायला पाहिजे.
लाफ्टर शेफ सारखं बनवायला. लाफ्टर शेफ सारखं केलं. कच्चं तुला कसं कच्चं बनवतात तसं कच्चं बनव.
हे बघा, तयार झालेले आहे. आमची आई तयार पण करत आहे.
तू ते
जपून जरा काम करा.
करते घे तिकडे.
मेरे पायावर लाटायला चांगला आहे. मी राहतो. आवड आहे
हम्म.
म्हणून लवकर करायचं असतं.
परत करायची तयारी चालू आहे.
ताजं खाण्यासाठी केलं त्यांनी.
ताजं खायला मस्त लेट होणार.
तर संवाद चालू आहे मायलेकीचा. आज घरी काय स्पेशल होईल काय माहिती.
यायला पडतच नाही.
अभी बोल, अभी बोल, नो से समथिंग.
अगं कसं करायचं मग, पडतच नाही.
तर लाट चपात्या बिपात्या लाट मस्त.
शाळेच्या ऐवजी मला पिझ्झा तरी द्यायचंस.
हे बघा.
किती दिवस झाले मी कमी जेवते पिझ्झासाठी.
कागद कागद बारीक पाहिजे कागद, कपडा.
कापू का मग मारताना गोल आकार?
बोलताना कुठे? अरे यार, शिट.
कुछ नहीं.